Shri Swami Samarth, गुरुदेव दत्त. स्वामी महाराजांच्या आणि दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजचा दिवस, येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी आनंदाचा, सुखाचा जावो अशी मी स्वामी चरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. याने आपल्या आयुष्यातील संकटे दूर होतील, काही अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होतील, आपल्याला काही नजरबाधा झालेली आहे ती दूर होईल किंवा आपल्या काही कितीही कठीण इच्छा असतील तुमच्या ती सुद्धा पूर्ण होणार. दत्त महाराज तुम्हाला नक्कीच प्रसन्न होणार तुमच्यावरती आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार. मनापासून इच्छा असूनही अनेक गोष्टीमुळे गुरुचरित्र करणे शक्य होत नाही. अशा वेळी 10 मिनिटात होणारे अत्यंत प्रभावी स्तोत्र आवर्जून म्हणावे. असे सांगितले जाते की दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही कोणतीही साधी सोपी सेवा केली तर त्याचा प्रभाव 1000 पटीने होत असतो, कारण गुरुतत्व हे पृथ्वीवरती या महिन्यामध्ये सक्रिय असतं, त्यामुळे 1000 पटीने तुम्हाला ह्या सेवेचं फळ मिळणार आहे. 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी 4:59 सुरू होत असून 15 डिसेंबर 2024 रोजी 2:31 समाप्त होणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्तात्रेय, दत्त किंवा दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवताचा अवतार आणि एकत्रित रूप मानले जाते. दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण केले जाते. Shri Guru Charitra या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड याचा समन्वय यात साधला असून या तिन्ही उपासनेसाठी गुरुचे मार्गदर्शन आवश्यक आहे. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे, त्यासाठी तेवढा वेळ देणे शक्य होतच नाही. गुरुचरित्राचे पारायण करावे अशी मनापासून इच्छा असते, परंतु अनेक गोष्टीमुळे, वैवाहिक जीवनामुळे शक्य होत नाही. पण निराश होण्याची आवश्यकता नाही. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे 52 लोकी गुरुचरित्र. हे अतिशय प्रभावी गुरुचरित्र आहे. यामध्ये स्तोत्र आहेत. अवघ्या 10 ते 15 मिनिटात पूर्ण होऊ शकते. एकदा सवय झाली की यापेक्षाही कमी वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही 52 लोकी गुरुचरित्र आवर्जून वाचा. श्री दत्त साहित्यात 52 लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. 52 श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. 52 श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परम दत्त भक्तांनी याचे नित्य पठण करावे. किमान गुरुवार किंवा गुरुपौर्णिमेला एकदा पठण करावे. 52 श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्याची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल, कल्याण होईल असे सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही 52 श्लोकी गुरुचरित्र हे आवर्जून या दिवशी वाचा. मी आज तुमच्यासोबत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेअर करणार आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आपण पाहूयात असा कोणता उपाय आहे तो दत्त जयंतीच्या दिवशीच करायचा आहे. तर तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. दत्त महाराजांची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असेल तर त्यांना अभिषेक घालायचा आहे किंवा स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती नसेल तर तुम्हाला स्वच्छ कपड्याने फोटो पुसून त्यांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. काही स्तोत्र मंत्र जे पण तुम्हाला काही येते ती बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. सर्व केल्याच्या नंतर तुम्हाला हा नारळाचा उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा तुम्ही स्वामींच्या जरी मठामध्ये गेला किंवा मंदिरात गेला तरीही चालणार आहे. तर तुम्हाला जात असताना काही साहित्य सोबत घेऊन जायचं आहे. तर तुम्हाला हा उपाय महाराजांच्या मंदिरातच करायचा आहे. मंदिरामध्ये जात असताना तुम्हाला एक अखंड नारळ घ्यायचा आहे, म्हणजे सोललेला नसावा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू घ्यायचा आहे आणि तुम्हाला दोरा घ्यायचा आहे. बघा, पांढरा कलरचा दोरा तुमच्याकडे असेल किंवा लाल कलरचा दोरा असेल तरीही चालणार आहे. पांढरा असेल तर त्याला तुम्ही हळदी कुंकाने लाल करायचा आहे आणि ती दोरा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कलश भरून घ्यायचा आहे पाण्याचा. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू सुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळी फुलं असतील किंवा दत्त महाराजांना जाईची फुलं खूप प्रिय आहेत, जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही आवर्जून घेऊन जावा, नसतील तर पिवळी फुले तुम्ही आवर्जून घेऊन जावा. त्यानंतर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला बाहेरच औदुंबराचं झाड दिसेल, त्या झाडाच्या जवळ तुम्हाला जायचं आहे. औदुंबराच्या झाडाच्या जवळ गेल्यानंतर त्यांना हळदी कुंकू, अक्षदा, पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनातील इच्छा सांगायच्या आहेत. त्यानंतर हा नारळ आपण घेतलेला आहे, तो नारळ घ्यायचा आहे. त्या नारळाला तुम्हाला अक्षदा, हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर ही दोरा आपण घेतलेला आहे सोबत, त्या दोऱ्याने तुम्हाला 7 वेळा तुम्हाला ते दोरा जो आहे तो गुंडळायचा आहे. दोऱ्या नारळाला, ते नारळामध्ये तुमची इच्छा जी आहे ती इच्छा त्या नारळामध्ये तुम्हाला सांगायची आहे. अशी सांगायचं आहे की थोडक्या शब्दामध्ये की माझी ही इच्छा आहे असं म्हणून तुम्हाला दोरा तो नारळाला गुंडळून घ्यायचा आहे. म्हणजे आपली जी इच्छा आहे ती नारळात गुंडळलेली गेलेली आहे किंवा नारळात आपली इच्छा गेलेली आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला हातात नारळ घ्यायचा आहे गुंडळल्याच्या नंतर आणि तुम्हाला औदुंबराच्या झाडाला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा हा मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणा किंवा Shri Swami Samartha तुम्ही म्हणला तरीही चालणार आहे. तुम्ही 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालत असताना नारळ तुमच्या हातामध्ये पाहिजे. 11 प्रदक्षिणा घालून झाल्याच्या नंतर तुम्हाला तो नारळ जो आहे तो थोडा वेळ तिथंच ठेवायचा आहे झाडाच्या खाली. त्यानंतर तुम्हाला तो नारळ उचलायचा आहे आणि तो नारळ त्या मंदिरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. स्वामींच्या मंदिरात गेला असेल तर स्वामींच्या पायाशी ते नारळ ठेवायचा आहे किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये गेला असाल तर तुम्ही दत्त महाराजांच्या पादुका असतात त्या पादुकाजवळ तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. आणखी तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमच्या कुठल्या कठीण इच्छा आहे ती पूर्णच होत नाही, काय अडचणी आहेत त्या अडचणी सर्व त्या नारळामध्ये गेलेल्या आहेत, ती सर्व अडचणी तुम्हाला सांगायच्या आहेत आणि स्वामींना दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहेत की ही माझी अडचण आहे किंवा ही माझी इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या, मी नारळामध्ये सर्व सांगितलेलं आहे, माझी लवकरच इच्छा पूर्ण होऊ द्या असं म्हणून तो नारळ तुम्हाला तिथंच अर्पण करायचा आहे, घरी घेऊन यायचा नाही. अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा नारळाचा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तुमची जी इच्छा आहे ती नारळामध्ये गेलेली आहे आणि ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. तुम्हाला जर काही अडचणी असतील, मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. ते झाल्यानंतर एखाद्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. अशा पद्धतीने मी तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.